वेळापूर्वी जेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली त्यानंतर संपूर्ण ayodhya नगरीमधील वातावरण जे आहे ते आनंदित असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. खरं तर पंतप्रधान narendramodi यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं की दिवाळीसारखा सण जो आहे तो साजरा करा, घरोघरी दिवाळी साजरी करा आणि संध्याकाळी दीपोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करा असं पंतप्रधानांनी सांगितलं होतं. त्यानंतर आत्ता ही दृश्य बघताय तुम्ही, माझ्या पाठीमागे जी दृश्य दिसत आहेत ती sharayu तीरावरील दृश्य आहेत मोहिनी. sharayu तीरावरील रामकी पैडी हा परिसर आहे, हा घाट आहे. खरं तर या घाटावरती हजारो दिवे लावण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. या ayodhyaमधील सरस्वती विद्या मंदिरामधील हे विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून ही तयारी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ही विद्यार्थ्यांची खूप मोठ्या प्रमाणात संख्या आहे आणि लाखो दिवे जे आहेत ते या ठिकाणी लावले जाणार आहेत. आपल्याला माहिती मोहिनी, शरयूची आरती ही खूप प्रसिद्ध आरती आहे.
अगदी.
सायंकाळच्या आरतीला खूप महत्त्व आहे शरयूच्या. म्हणजे पुराणामध्ये देखील लिहिलेलं आहे की काशीची सकाळची आरती आणि शरयूची संध्याकाळची आरती या दोन आरत्यांना खूप महत्त्व आहे. आणि त्या अनुषंगाने आपण बघितलं तर सायंकाळच्या आरतीपूर्वी हा जो वातावरण आहे ते अगदी प्रसन्नित झाल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. अंधार पडल्यानंतर खरं तर हे दिवे जे आहेत ते पेटवायला सुरुवात केलं जाईल. त्यापूर्वी आपण जर बघितलं तर या ठिकाणं जय सियाराम, श्रीराम अशा पद्धतीचे अक्षरं जे आहेत ती पंत्यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांनी साकारल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अगदी काही वेळाचा कालावधी जो आहे तो बाकी आहे आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर हे दिवे जे आहेत ते पेटवले जाणार आहेत. पण त्यापूर्वी जर बघितलं मोहिनी तर हे वातावरण अगदी आनंदित असल्याचं बघायला मिळतं. अगदी काही वेळाची प्रतीक्षा आहे, त्यानंतर हा शरयूचा परिसर जो आहे तो लाखो दिव्यांनी उजळून निघण्याचं चित्र जे आहे ते आपल्याला काहीच वेळामध्ये बघायला मिळणार आहे.
अगदीच, नक्कीच प्रमोद, तर हे चित्र पाहण्यासाठी सगळेच आता आतुर झालेले आहेत.
मोहिनी.
हा सुंदर परिसर आणि दिव्यांनी नटलेला हा संपूर्ण नदी तीर कसा दिसेल ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.